नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज आपण करणार आहोत मसाला पनीर. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पनीरची भाजी झालेली आहे. मग हाच पनीर मसाला आपण बनवणार आहोत. पनीर मसाला आता आपण आपल्या घरीच असलेल्या साहित्यामध्ये बनवायचा आहे. साहित्य बघूया. तुम्ही बघू शकता 250 ग्रॅम पनीर आहे. धने जिरे पूड, हळद, पनीर मसाला, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तेल 1 वाटी, काजू गरम पाण्यामध्ये मी भिजत घातलेले आहेत, आलं, लसूण, लाल तिखट, पनीर मसाला कोणताही असला तरी चालेल. आता आपण या पनीरला मसाला लावूया. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा पनीर मसाला, अर्धा चमचा धनेपूड, थोडीशी हळद, लाल तिखट अर्धा चमचा, चवीनुसार मीठ अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा आहे हा. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपण हे आता 5 ते 10 मिनिटं बाजूला ठेवूया. आता या कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं ना, यामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. आता यामध्ये कांदा घालूया. छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा आपण तळून घेणार आहोत. कांदा लवकर भाजावा यासाठी आपण मीठ घालणार आहोत. थोडंसं चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. छान असा आपण कांदा तळून घ्यायचा आहे.
कांदा थोडासा भाजून झाला ना, यामध्ये आपण आलं आणि लसूण घालणार आहोत. आलं लसूणही छान असं आपण या कांद्याबरोबरच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता छान असा आपला कांदा तळून झालेला आहे. आलं लसूणही छान असं यामध्ये भाजलं गेलेलं आहे. आता आपण या झाऱ्याने काढून घेऊया आणि थंड झालं की मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे हे. तुम्ही बघू शकता कांदा काढून झाल्यानंतर उरलेलं जे तेल होतं ना, त्याच तेलामध्ये आपण पनीरही तळून घेणार आहोत. आपण पनीरला मसाला लावून ठेवलेला होता ना, आता आपण हा पनीर तळून घेऊया.
तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनं पनीर आपलं तळून झालेलं आहे. आता आपण हा पनीर बाजूला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपण या पॅनमध्ये तेल घालणार आहोत. राहिलेलं होतं ना अर्धी वाटी तेल, ते आता आपण यामध्ये घालायचं आहे. तेल गरम झालं ना आपण थोडासा खडा मसालाही घालणार आहोत यामध्ये. 4 वेलदोडे घातलेले आहे ते मी. आता यामध्ये आपण जिरं घालायचं आहे, दालचिनी लहान तुकडे 2, तमालपत्री 2, छान असं आपण तळून घेऊया. आणि यामध्ये आपण आता टॅमॅटोची पेस्ट घालणार आहोत. तुम्ही बघू शकता टॅमॅटोची पेस्ट छान असं तेल सुटेपर्यंत भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदा आपण तळून जो घेतलेला होता ना मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण कांदाही घालूया.
कांदा घातला की आपण जास्त असं भाजून घ्यायचं नाही आहे, कारण आपण कांदा छान असा तळून घेतल्यानंतरच आपण याची पेस्ट बनवलेली आहे, त्यामुळे जास्त असा परत आपण भाजून घ्यायचं काही एक गरज नाही आहे. फक्त आता आपण या तेलामध्ये मिक्स करूया आणि आपण मसाले घालूया यामध्ये. आता आपण मसाले घालूया. लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, पनीर मसाला अर्धा चमचा. छान असा आपण मिक्स करून घेऊया या तेलामध्ये. जास्त आता काय आपण हा मसाला भाजण्याची काही गरज नाही आहे. आता आपण काजूची पेस्ट घालायची आहे यामध्ये. तुम्ही बघू शकता आपण गरम पाण्यामध्ये काजू भिजत घातलेले होते, मग त्याची पेस्ट बनवण्यासाठी मी थोडंसं दूध घातलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट ही काजूची आपण या मसाल्यामध्ये मिक्स करूया. काजूची पेस्ट मी या दुधामध्ये बनवून घेतलेली आहे. भाजीला एक छान असा आपल्या त्याची टेस्टही खूपच वेगळी येते, म्हणून मी या दुधामध्ये पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण तळून घेतलेला होता ना हा पनीर घातलेला आहे. तुम्ही बघू शकता पनीर थोडाही आपला असा कठीण झालेला नाहीये आहे, असा नरम पनीर आहे. आणि आता आपण यामध्ये गरम पाणी घातल्यानंतर एक थोडीशी वाफ दिली ना की पनीर आपला छान असा आणि सॉफ्ट होईल. तुम्ही बघू शकता काजूच्या पेस्ट ज्या भांड्यामध्ये मी केलेली होती ना त्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे करून ते घातलेलं आहे. आता आपण या भाजीमध्ये वतलेलं आहे. आता छान असं आपण एकत्र मिक्स करूया आणि एक वाफ देऊन घ्यायची आहे याला. पाण्याचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे यामध्ये. आपल्याला भाजी दाटसर कशी हवी आहे ना तसं आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी साखरही घालायची आहे यामध्ये. सगळ्या शेवटी आपण साखर घालणार आहोत.
तुम्ही बघू शकता दाटसर अशी आपली ग्रेव्ही छान अशी झालेली आहे. या ग्रेव्हीला आपण एक वाफ देऊन घेतल्यानंतर अजून थोडीशी दाटसर होईल. तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही दाट किंवा थोडीशी पातळ करू शकता. एक 5च मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण बघूया छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप घातलेला आहे, 1 चमचा क्रीमही घालायची आहे. शेवटी क्रीम घातल्यानंतर भाजीला चवही खूप छान येते. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पनीर मसाला रेसिपी झालेली आहे. ती छान अशी वेगळ्या प्रकारे आपण हा पनीर मसाला बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. तुम्हीही करून बघा, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आजची पनीर मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.